ये बादशाह, काय विशेष? ये ये, बस बस.
काय ना मामा, थोडं पैसे पाहिजे होते हो.
किती रे?
पाच लाख रुपये.
कशाला, काय करतो एवढं पैसे?
मामा, छोटासा बिझनेस करावा म्हणलो.
सध्या माझी बी लय तारांबळ चालू आहे. बरं ठीक आहे, माझा एक मित्र आहे, त्याला मी विचारून बघतो, थांब. हो.
बोला की सावकार.
माझा भाचा आलाय संजू, त्याला एक व्यवसायासाठी पाच लाख लागायचे होते, तर त्याला पाच लाख रुपये दे की तू.
काय सावकार, गरिबाची चेष्टा करताय? मीच तुमच्याकडनं व्याजाने पैसे घेतो.
समजून घे, दे, मी त्याला पाठवून देतो.
ठीक आहे, ठीक आहे सावकार, ठीक.
बरं, माझ्या मित्राला सांगितलं मी, तू जा त्याकडनं संध्याकाळी पाच लाख रुपये घे. हं?
चालतंय मामा, येऊ का मामा?
हा ये, सावकाशी.
फोन माझा राहिला काय आत बहुतेक.
शाहू.
हां सावकार.
बादशाह येईल तुझ्याकडं, पैसे माझ्याकडनं घेऊन जा, त्याला दे पाच लाख.
ठीक आहे सावकार.
महिन्या महिन्याला व्याज घेत जा आणि मला आणून देत जा. त्याला सांगू नको पैसे माझे आहेत म्हणून ना.
नाही नाही सावकार, नाही.
घेऊन जा.
ठीक आहे सावकार, येतो.